नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण सांडग्याची रेसिपी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कढईमध्ये पाव चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे थोडेसे सांडगे घेतलेले आहेत. आता या तेलामध्ये हे सांडगे आहेत ते टाकत आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सांडगे आहेत ते तेलामध्ये हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 ते 3 व्यक्तीसाठी भाजी बनवत आहे. आणि असे सुरुवातीला आपण तेलामध्ये सांडगे भाजून घेतले की सांडग्याची भाजी आहे ती अगदी चविष्ट होते. याला थोडासा लालसर कलर येईपर्यंत भाजायचे आहेत आणि लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचे. इथे बघू शकता सांडग्याचा कलर आहे तो हलकासा चेंज झालेला आहे. याच्यावरती थोडासा असा लालसर कलर आलेला आहे. आता हे भाजलेले सांडगे आहेत ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. याच्यापेक्षा जास्त भाजायचे नाही, नाहीतर करपले जातात आणि मग भाजीमध्ये करपट वास येतो. आता मी त्याच कढईमध्ये बरोबर 1 चमचा तेल ओतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की इथे मी पाव चमचा मोहरी घेतलेली आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली तडतडलेली आहे. याच्यानंतर पाव चमचा जिरे घेतलेले आहे. यानंतर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला कांदा लो टू मीडियम गॅसवरतीच थोडासा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांद्याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकते. आता हे सर्व साहित्य आहे ते आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवरतीच परतायचं आहे. इथे बघू शकता सर्व साहित्य गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. आता इथे मी पाव चमचा काळं तिखट किंवा लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर.
आता हे सर्व साहित्य आहे ते आपण 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. सांडग्यामध्ये आपण मिरची पावडर वगैरे टाकलेली असते, त्याच्यामुळे आता मसाले घालताना थोडे कमीच घालायचे, नाहीतर भाजी जास्त तिखट होऊ शकते. 2 ते 3 मिनिट मसाले परतले की हे आपण भाजून घेतलेले सांडगे आहेत ते टाकायचे. आता हेही याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता किती छान कलर दिसत आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये आता पाणी ओतायचं आहे. तर इथे मी हा 1 ग्लास पाणी घेतलेला आहे. आणखी अर्धा ग्लास पाणी ओतत आहे, म्हणजे बरोबर 1.5 ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता आपल्याला फुल गॅस करायचा आहे आणि या आमटीला एक उकळी येऊ द्यायची आहे. इथे बघू शकता आमटीला चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते आणि गॅसची फ्लेम आहे ती लो टू मिडियम ठेवायची आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट सांडगे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता आपण याच्यावरती झाकण काढून एकदा असं हलवून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. हा कूट आहे तो असा जास्त बारीक नाही आहे, हा 2 चमचे कूट आहे. हा कूट याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि आता आपल्याला 3 ते 4 मिनिट न झाकताच ही भाजी शिजवून घ्यायची आहे. असं न झाकता शिजवलं म्हणजे या भाजीला चांगला कट येतो, तर्री येते. तर आता मी 3 ते 4 मिनिट न झाकताच भाजी उकळवून घेते. इथे आता 4 ते 5 मिनिट झालेले आहेत. तर इथे बघू शकता भाजीला किती छान तर्री आलेली आहे. आणि आता आपण चेक करून पाहूया सांडगे शिजले आहेत का.
तर इथे बघू शकता सांडगे ही शिजलेले आहेत आणि भाजी ही अगदी छान झालेली आहे, tasty झालेली आहे. भाजीला कलरही छान आलेला आहे. तर अगदी कमी तेलामध्ये, फक्त 1 चमचा तेलामध्येही याच्यामध्ये छान तर्री आलेली आहे. तर इथे आपली आता सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर इथे बघू शकता मस्त अशी tasty सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. ही सांडग्याची भाजी आपण चपातीबरोबर खाऊ शकतो, भाकरीबरोबर खाऊ शकतो. तर इथे मी चपाती घेतलेली आहे. इथे मी एक लोणच्याची फोड घेतलेली आहे. आता उन्हाळा आहे तर लोणचं घेतलेलं आहे. लोणच्याची रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की पहा. यानंतर इथे मी बटाट्याचे चिप्स घेतलेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.